राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द परिसरामध्ये 12 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास दोन ठिकाणी अपघात झाले आहेत. डिग्रस फाटा परिसरामध्ये झालेल्या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी झाला, तर शिंगणापूर फाटा परिसरामध्ये झालेल्या अपघातात शशिकांत दुधाडे हे जागीच ठार झाले आहेत. शशिकांत तुकाराम दुधाडे हे 12 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30च्या दरम्यान त्यांच्या नातवाला शाळेमध्ये सोडण्यासाठी मोटरसायकलीवरती विद्यापीठ इथे गेले होते. नातवाला शाळेत सोडल्यानंतर शशिकांत दुधाडे हे मोटरसायकलीवरती विद्यापीठकडनं राहुरीकडे येत असताना नगर मनमाड महामार्गावरती धर्माडे गेस्ट हाऊसच्या जवळ त्यांच्या मोटरसायकलला अज्ञात वाहनानं जोराची धडक दिली. या घटनेत शशिकांत दुधाडे यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं ते जागीच ठार झालेत. त्यांना तातडीनं राहुरी येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये आणण्यात आलं असता डॉक्टरांनी त्यांना तपासून उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलंय. या दरम्यान राहुरी खुर्द येथील कृष्णा सोमनाथ गोल्हार हा तरुण तो अपघात पाहण्यासाठी त्याच्या मोटरसायकलीवरती जात असताना शनी शिंगणापूर फाटा परिसरामध्ये त्याच्या मोटरसायकलला अज्ञात वाहनानं जोराची धडक दिली आणि या घटनेमध्ये कृष्णा गोल्हार हा गंभीर जखमी झालाय. त्याला अहिल्यानगरमधील रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलाय. शशिकांत दुधाडे यांच्या अपघाताची माहिती समजताच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी रुग्णालयामध्ये धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. तसेच प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी कारखान्याचे संचालक हर्षद तनपुरे, RR Tanpure, Nandubhau Tanpure, Gajanan Satbhai, Rajendra Borkar, Rajendra Dudhade तसेच किशोर दुधाडे, पप्पू कोरडे, कांता तनपुरे, संतोष आघाव, पांडुभाऊ उदावंत आदींसह शेकडो नागरिकांनी रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. मयत शशिकांत दुधाडे हे शहरामधील डॉक्टर सुहास दुधाडे आणि संकेत दुधाडे यांचे वडील होते. त्यांच्या मृतदेहावरती शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. मात्र नगर मनमाड महामार्गावरती सतत होणाऱ्या अपघातांची संख्या आता वाढली आहे. मृतांची संख्या देखील वाढली आहे. या अपघातामध्ये 15 दिवसात राहुरी तालुका हद्दीमध्ये विविध ठिकाणी अपघात होऊन 7 जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे आता तालुक्यामधील नागरिकांमध्ये प्रचंड संताप पसरलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.